नमस्कार मंडळी, सरोज वर्ल्डमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. मी सरोज. आज मी यूट्यूबवर पाहिल्याप्रमाणे आज मी तुम्हाला तेल स्वच्छ करण्याची ट्रिक सांगणार आहे. पण आता बघूया ती ट्रिक किती सक्सेसफुल ठरते आणि मी प्रत्यक्ष प्रयोग करून दाखवणार आहे. मी यूट्यूब पाहत असताना माझ्यासमोर एक व्हिडिओ आली आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जर तळलेलं तेल असेल आणि ते जर स्वच्छ करायचं असेल तर त्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर आहे ते कॉर्नफ्लॉवर एका बाऊलमध्ये पाण्यामध्ये मिक्स करून मग नंतर त्या तेलामध्ये टाकायचं आणि मग नंतर ते तेल स्वच्छ होतं असं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि तीच ट्रिक आता आपण वापरून पाहूया ते खरं आहे किंवा नाही आणि मी तेल कसं स्वच्छ केलं ते मी पण तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया. मी गॅस लावून घेतलेला आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता एक वाटी घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहे आणि ते कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून थोडीशी अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि पेस्ट बनवून झाली की मग नंतर आपण ती त्या कढईतल्या तेलामध्ये टाकायची आहे. बघूया, कढई ही मी म्हणजे पुऱ्या तळलेल्या आहेत कढईमध्ये आणि त्यांनी हे तेल सगळं पीठ जळालेलं आहे आणि त्यामुळे ते तेलाला लालसर काळपट असा रंग आलेला आहे. 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यात पाणी टाकून आपण आता बघूया. हे पहा, पाण्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेलं आहे. आता ते थोडं थोडं करून आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं आपण ते तेल थोडंसं असं गरम होऊ द्यायचं आहे आणि मग नंतर बघूया ही जी ट्रिक आहे ती सक्सेसफुल होते किंवा नाही. तेल तुम्ही पाहिलं बऱ्यापैकी काळं झालेलं आहे, कारण पुऱ्यांना मी पीठ लावून तळलेलं असल्याकारणाने तेल खूप काळपट दिसत आहे. आता ते तेल कितपत स्वच्छ होतं ते आपण आता पाहणार आहोत. 10 मिनिटांनंतर मी जे कॉर्नफ्लॉवर आहे ते काढणार आहे. हे पहा, कॉर्नफ्लॉवर काळं झालेलं दिसत आहे पण तेल पण तेवढंच काळं दिसत आहे. त्यामुळे ही जी ट्रिक आहे ती मला जरा फेल वाटते आहे, त्यामुळे मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगणार आहे. हे पहा, मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगते की जर तुमच्याकडे असं कढईमध्ये तळण्याचं तेल असेल आणि जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता या तेलाचं काय करायचं, व्हिडिओमध्ये तर दाखवलेलं आहे की कॉर्नफ्लॉवर टाकलं की एकदम स्वच्छ तेल होतं वगैरे, तर मला तर काही तसं वाटत नाही आहे. आपण आता बघूया मी काय ट्रिक वापरलेली आहे ती.
हे पहा, मी एक तारेची चाळणी आहे आपली चहा गाळायची, तिच्यामध्ये कॉटन ठेवलेला आहे. कॉटन असा पतला स्प्रेड करून ठेवलेला आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीने मी तुम्हाला आता प्रॅक्टिकली दाखवत आहे. एक चाळणी घेतलेली आहे, चहा गाळायची चाळणी आहे, त्यामध्ये मी कॉटन स्प्रेड केलेला आहे आणि त्यावरती मी हे जे तेल आहे ते आता थोडंसं निवलेलं आहे आणि ते मी आता गाळून घेत आहे. त्या गाळणीच्या वर जो कॉटन आहे त्या कॉटनमध्ये जे जळालेलं पीठ आहे, आपण ज्या पुऱ्या तळल्या होत्या त्याचं पीठ आहे, ते पीठ कॉटनमध्ये छान गाळलं गेलेलं आहे. नंतर तो जो कॉटन आहे तो कॉटन आपण हाताने सुद्धा पिळून त्या याच्यावरती गाळणीवरती करू शकतो. मी चमच्याच्या साहाय्याने त्याला प्रेस करत आहे, म्हणजे त्या कॉटनमधलं जे तेल आहे ते खालच्या भांड्यामध्ये पडेल. आणि अशा पद्धतीने मी छान गाळून तेल तयार केलेलं आहे. आणि गाळणीमध्ये तुम्हाला कळतच असेल की जी तेलामध्ये घाण होती ती गाळणीवरती आलेली आहे. माझी ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा.